नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेमध्ये अडतीस वर्ष नोकरी केली, पण त्याच काळात आणि किंबहुना त्यानंतरही साहित्यिकांच्या जवळ जायचं, त्यांच्या गोष्टी ऐकायच्या, त्यातले प्रेरणादायी प्रसंग लोकांच्यापर्यंत पोचवायचे, हा माझा छंद. त्यासाठीच ही व्याख्यानमाला आनंदाचं ए टी एम नावानं सुरू केली. आणि आज तुम्हाला हा प्रसंग सांगणार आहे, तो आहे मराठीमध्ये पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारं व्यक्तिमत्व वि स खांडेकर यांचं. त्यांचा जन्म सांगलीचा, शिक्षण झालं तिथे. महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते फर्ग्युसन महाविद्यालयात पुण्याला आले. पण घरची गरिबी होती, फार पैसे नव्हते, भूक लागायची, अभ्यासात लक्ष लागायचं नाही. तेवढ्यात त्यांना निरोप आला तो त्यांच्या श्रीमंत अशा काकांचा सावंतवाडीवरनं, की ते त्यांना दत्तक घेऊ इच्छितात. त्यामुळे बाकीच्या नातेवाईकांनी सल्ला दिला, तू जा आणि दत्तक विधान होऊन जाऊ देत, मग तू पाहिजे तर शिक पुढे. ते तिथं गेले, दत्तक विधान झालं. पण काका ज्यांनी दत्तक घेतलाय ते काही यांचं पुढच्या शिक्षणाचं नावच काढेनात. हे वाचनालयात जायचे, वाचत बसायचं, काही दुसरा मार्गच नव्हता. काकांनी फार वेगळ्या कारणानेच त्यांना दत्तक घेतलेलं होतं. त्यांची मुलं जगत नव्हती आणि एकच मुलगी त्यांना राहिली होती, ती तरी राहावी म्हणून यांना दत्तक घेतलेलं होतं. हे त्यांना कळल्यावर तर वाईटच वाटलं. पण केशव सुतांच्या कवितांनी त्यांना प्रेरणा दिलेली होती. ते सतत वाचायचे आणि एक दिवस त्यांना वाचनालयातच कळलं की शिरोड्याला शिक्षकाची एक जागा आहे, म्हणून ते तिथून तडक आपल्या त्या बॅगेत फक्त हे पुस्तक हातात घेऊन चालले, शिरोड्यापर्यंत चालत गेले आणि तिथं त्यांनी ती नोकरी केली.
मुलांना खूप खूप प्रेमानं शिकवलं. एकदा तर त्यांनी असं मुलांना सहलीला नेलं होतं आणि त्या समुद्रात एक मुल मुलं ओरडायला लागली, अहो नाईक बुडतोय, नाईक बुडतोय, नाईक बुडतोय. खांडेकरांना पोहायला येत नव्हतं, पण त्यांना ते भानच राहिलं नाही. आपला विद्यार्थी बुडतोय म्हटल्यावर ते पुढं गेले आणि त्या नाईकनी त्यांना इतकी कडकडून मिठी मारली की हे दोघेही बुडायला लागले होते, पण वाचले एवढंच आहे. फार पुढे मुंबईमध्ये ज्यावेळेला हे फार मोठे साहित्यिक झाले त्यावेळेला यांचे जे सत्कार चालले होते त्यावेळेला यांची दृष्टी अधू झाली होती, दिसत नव्हती. आणि एक एक जण सत्काराच्या वेळेला हात त्या हात घेत होते हातात, तर एकाचा हात घेतल्यावर ते एकदम म्हणाले, अरे नाईक तू इथं कुठं? म्हणजे शा शाळेत असताना तो विद्यार्थी, त्याचा जो स्पर्श, त्याच्याबद्दल खांडेकर म्हणतात, अतिशय संकटाच्या वेळेला जर एखादा स्पर्श आपल्याला झालेला असेल तर तो कायम स्मरणात राहतो, जात नाही. इतकं विद्यार्थ्यांवर त्यांनी प्रेम केलेलं होतं. जयवंत दळवींना ते तिथं आणायचे, आचार्य अत्र्यांना आणायचे. जवळ काही खर्चाला काही नसायचं तर विद्यार्थ्यांना अशा काठ्या तेरक्यात धरून उभं करायचं सगळ्या लाठ्या, आणि त्याच्या खालनं वाजत गाजत आणायचं यांना. तोच सत्कार असायचा, पण खूप ऐकायचं. जयवंत दळवी त्यांना म्हणाले, आम्ही मुंबईत इतके ग्रंथालय, किती मोठी माणसं आहेत, त्याच्यापेक्षा तुमचं इथं काही नसताना साहित्यिक कसं तुम्ही होता, साहित्य चांगलं निर्माण कसं करू शकता? ते म्हणाले, इथला प्रत्येक माणूस म्हणजे माझा एक कादंबरीचा विषय असतो. इथला भिके डोंगरी, हा अरवलीचा समुद्र, हे माझ्या कादंबरीचे विषय होऊ शकतात. हे मुंबईत तुमच्याकडं नाही आहे. हां, आणि अतिशय रममाण होत त्यांच्या कथा शिरोड्यातनं लिहिलेल्या गावोगावी सगळीकडे जायला लागल्या. त्यातनं चित्रपटसृष्टींनी त्यांना बोलवून घेतलं. ते म्हणले, जावं का नाही, जावं का नाही, पण बाबूराव पेंढारकरांसारखी माणसं बोलत आहेत, जायला पाहिजे. पण ते कोल्हापूरला गेले आणि म्हणले, नाही पटलं तर येता येईल पळून, पळण्यामध्ये माझा कोणी हात धरणार नाही असं ते म्हणायचे. आणि त्या तिथे चित्रपट कथा त्यांनी लिहून दिल्या, चित्रपटांसाठी गीतं लिहून दिली आणि मोठमोठ्या कादंबऱ्या त्यांच्या लागल्या. सगळ्यामध्ये माणुसकी हा त्यांचा एक भाग असायचा. अमृतवेल कादंबरी वाचल्यावर एक जण त्यांना घरी भेटायला आला, भाऊ मी आत्महत्या करणार होतो, पण तुमचं अमृतवेल वाचलं आणि तो विचार सोडून दिला की अरे आपल्याला हे अडचणी आल्या तरी जगत राहायला जगत राहायला पाहिजे. ययाती कादंबरी त्यांनी लिहिली आणि मराठीमधलं पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना मिळाला. कोल्हापूरच्या खासबाग मैदान जे कुस्त्यांसाठी वापरतात त्याच्यात हजारो लोक जमा झाले होते त्यांचा सत्कार करण्यासाठी. रणजित देसाईंचं भाषण झालं. यशवंतराव चव्हाणांचं त्या दिवशी झालेलं भाषण तर अप्रतिम होतं. आम्ही आपल्या जवळपास बसायचं आणि ऐकायचं. यशवंतराव म्हणाले, दोन मने दोन ध्रुव ह्या खऱ्या भाऊंचे पुरस्कार मिळण्यासारख्या कादंबऱ्या होत्या. पण काय झालं, ययातीचं वजन एका पारड्यात ठेवलं आणि या कादंबऱ्या ठेवल्या, ते समान झालं. तर ययाती नंतर ठेवली, आधी ठेवलेल्या होत्या हे दोन ध्रुव वगैरे, ययाती ठेवली आणि ते पारडं खाली गेलं आणि भाऊसाहेबांना ते पुरस्कार मिळाला. इतकं छान भाषण त्यांचं त्या दिवशी झालेलं होतं. पिराजीराव सरनाईक यांनी त्यांच्यावर पोवाडा म्हटला होता आणि मग भाऊसाहेब खांडेकर बोलायला उभे राहिले, म्हणले शिरोड्यात मी मुलांना खूप पोवाडे वगैरे शिकवले, पण मी पोवाड्याचा विषय होईन असं कधी वाटलं नव्हतं, ते आज इथं झालेलं आहे. असं भाऊसाहेबांच्या जे साहित्य आहे त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून शिवाजी विद्यापीठाने सबंध संग्रहालय उभारलंय. कोल्हापूरला गेला तर ते जरूर बघा. दार आहे ते ययातीचं पुस्तक आहे, त्यातनं आपण आत जातो आणि त्या काही ग्रंथाजवळ थांबलो बघायला की भाऊसाहेब त्यांच्या आवाजात ते बोलतात, असं रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकायला मिळतं. आम्ही साहित्यिकांचं हे सगळं कथा आहे त्या लोकांपर्यंत पोचावे म्हणून मी आणि गीता भुर्के माझी सौ हे एकेका साहित्यिकांवर कार्यक्रम करतो. तो आम्ही नंदादीप भाऊसाहेब खांडेकर, नंदादीप त्यांच्या बंगल्याचं नाव राजारामपुरीतल्या, ते दिलं. कोल्हापूरमध्ये करवीर वाचन मंदिरमध्ये सुनील कुमार लवटे जे मानसपुत्र आहेत खांडेकरांचे, त्यांनी आमचा कार्यक्रम ठेवला. अप्रतिम कार्यक्रम झाला म्हणून त्यांनी आम्हाला एक ग्रंथ भेट दिला आहे. तो म्हणजे सगळी त्याच्यात चित्र आहेत, भाऊसाहेबांचे फोटो आहेत आणि सगळ्या त्यांच्या कथा आहेत. त्या पुस्तकात असं लिहिलं आहे त्यांनी की भाऊसाहेब खांडेकरांचा हा नंदादीप सातत्यानं तेवत ठेवण्यासाठी भुर्के दाम्पत्याला हा ग्रंथ देण्यात येत आहे.
केवढा मोठा प्रसाद मिळाला आणि आम्ही ते पाळतोय. पुण्यामध्ये त्यांची जयंती आणि पुण्यतिथी त्यांच्या स्मारकाजवळ मी दोन हजार पाच सालापासनं सातत्यानं करतोय. कोरोना असला तरी करतो, पण करतोच तिथे. आणि ते स्मारक लॉ कॉलेजच्या शेवटी जिथून सिम्बायोसिसकडे रस्ता वळतो तिथे असे ग्रंथावर ग्रंथ ठेवून असं केलेलं आहे. ते स्मारक जरूर भेट द्या. वि स खांडेकर यांचं स्मरण करा. माणूस की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत वि स खांडेकरांचं साहित्य लोक वाचत राहतील. ही प्रेरणादायी कथा सगळीकडे सांगा, सांगा, सांगा. धन्यवाद.